आंबेडकर आणि या ठिकाणाहून सावधानाचा इशारा देतो आपल्या हातात पुस्तकाऐवजी दगड देऊ पाहणाऱ्यांचा हेतू आहे त्या बाबासाहेबांनी आम्हाला पुस्तक दिलं पुस्तक घेऊन आम्हाला वाचा म्हणून संदेश दिला संघटित व्हा म्हणून संदेश दिला परंतु आम्हाला दगड घेण्याची आज एक जाणीवपूर्वक हेतू कुठलं तरी या सरकारच्या माध्यमातून कुठंतरी पोलिसांच्या माध्यमातून होत आहे परभणी इथं जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय घटना आहे या घटनेचा सर्वप्रथम मी रिपब्लिकन युवा मोर्चा वतीने निषेध व्यक्त करतो आज या निषेध व्यक्त करत असताना आज सर्वप्रथम आम्ही निवेदन द्यायला आलो जर आपण एकंदरीत सर्व प्रश्न जर बघितला तर परभणी येथे सध्या कार्यरत असलेला एन सी बीचा पोलीस अधिकारी अशोक गोरबाड नावाचं व्यक्तिमत्व मी नैतिक जबाबदारीपूर्वक बोलतो पुन्हा पुन्हा अशोक गोरबाड व्यक्ती नावाचा, नावाचा उल्लेख करतो हा अशोक गोरबाड व्यक्तिमत्व हा कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे याच्या डोक्यात काय हेतू आहे हा आर एस एसचं काम करतो का का हा कुठल्या जातीय दंगली घडवण्याचा शासनाचं काम करतो असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे त्याचं कारण तुम्हाला लक्षात आणून द्यायचं कारण सांगतो की नांदेड बोडार, आए, बोडार एक गाव आहे नांदेडमध्ये बोडार नावाचं इथं काही वर्षा अगोदर एक वर्षभरा अगोदर अक्षय वालेराव आमचा भाऊवंती असलेला अक्षय वालेराव या व्यक्तीचा खून करण्यात आला त्या ठिकाणी दंगल घडण्यात आली अक्षय भालेराव ज्यावेळेस प्रकरण घडलं महाराष्ट्र पेटला होता अक्षय वाघाला प्रकरणामध्ये त्यावेळी नांदेड मोंडार गावापासून महाराष्ट्र पेटणारं गाव त्या ठिकाणी सुद्धा पोलीस अधिकारी त्यावेळेस अशोक घोरवाड्याच होता त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पूर्ण या ठिकाणी झाली व दुसऱ्या दिवशी दंगल घडली हा दंगल घडताना सुद्धा त्यावेळेस पोलीस अधिकारी अशोक गोरवाड होता आणि आता ही तिसरी घटना परभणी या ठिकाणी घडत असताना तिथं सुद्धा एल सी बीचा अधिकारी पोलीस जो आहे तो सुद्धा अशोक गोरवाडच आहे सर अशोक गोरवाडी मध्ये कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे तुमचं काय प्रशासनाकडे मागणी काय आहे मुद्द्यावर या प्रशासनाला काय सांगाल मुद्दा तो सांगतो की अशोक गोरवाड त्या ठिकाणी आहे याची पहिले सखोल चौकशी अशोक गोरवाड यांची करा आणि दुसरा मुद्दा आमचा मूळ असा आहे की जे आपण आता प्रश्न केला त्या अनुषंगाने सांगू इच्छितो परभणी इथे घडलेल्या प्रसंगामुळे संबंध राज्यावर उमटलेले पडसाद आटोक्यात आणून त्याची सखोल सीबीआय मार्फत चौकशी करून राज्यात पुन्हा सुख शांती प्रशासनातर्फे मोलाची भूमिका बजावी व त्यांनी तात्काळ कर्तव्य लक्ष लक्ष घालून सर्व शांतता महाराज अंतिम प्रश्न आणि महत्वाचा राज्यातल्या आंबेडकरी जनतेला तुमचं काय आव्हान राहील तुम्हाला आंबेडकरी जनता बघतीये शंभर टक्के प्रश्न खूप छान आहे मी शंभर टक्क्यांना सांगतो की नऊ तरुणांना माझं जाहीर आवाहन असेल कारण की मी तुमच्यासारखं नव तरुण आहे भीम सैनिक आहे आंबेडकरी बाबासाहेबांना मानणारा मानणार आहे माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते जुलेले आहेत मी तुम्हाला एक आत्ताच बोललो की मी तुम्हाला इथून सावध अंदेशात देत आहे तर माझ्या नऊ तरुण बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या हातात पुस्तक असायला हवंय परंतु आपल्या हातात दगड यायला लागला आपण दंगलांना लाठीलाच करत आहे भीमा कोरेगाव दंगल घडली या भीमा कोरेगाव दंगलीमध्ये अनेकांवर गुन्हे दाखल झाले त्याच अनुषंगाने खैरलान जी असेल तुम्ही आवाहन करता का त्याच्यावर बोला सांग सांगतो खैरलान जी असेल अनेक हत्याकांड घडले अनेक दंगली घडल्या तर माझ्या नौदुर्मान एवढा संदेश असेल की दगड उचलायची गरज नको संविधानिक पद्धतीने शांततेने आंदोलन मोर्चे हे पूर्णपणे पार पाडावे व न्याय मिळायची भूमिका घ्यावी कुठल्याही प्रकारचा चाळीस तीन हजार युवकांवर गुन्हे दाखल झाले कसं बघायचं त्यासाठी तर आम्ही सांगतो कुंभिक ऑपरेशन प्रशासन हाताळून स्वतः थांबावं व जाणीवपूर्वक कुठलंही कुंभिंग ऑपरेशन करू नये लोकांच्या घरातोडून कोंबिंग ऑपरेशन करतात नऊ तरुण गुन्हे दाखल करतायत तुम्ही एक लक्षात घ्या आज एमपीएससी युपीएससी करणार एमबीबीएसचा पोराला नोकरी लागत नाही कुठलाही नेता रस्त्या यासाठी लढाई करायला येत नसतो स्वतःची लढाई स्वतःला करावी लागते नऊ तरुणांनी संविधानिक पद्धतीने लढाई करावी आमची प्रामुख्याने ठिकाणी भूमिका निवेदन देत आहोत या निवेदनाच्या नि आधारे यांनी फक्त महाराष्ट्र शांतता संयम मार्गावर हो, शासना प्रश्नाला विनंती करत आहोत जर यामध्ये काही घडलं नाही तर आम्ही संविधानिक पद्धतीने आंदोलन करू अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज